नमस्कार मंडळी, मी Paithankar Sir साष्ट पिंपळगाव या ग्रामपंचायतमधून आपल्याशी संवाद साधताना हे साष्ट पिंपळगाव ज्या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आंदोलनासाठी पहिलं आंदोलन केलं होतं त्या ग्रामपंचायतच्या समोरील जागा आणि त्या जागेसमोर ही ग्रामपंचायत येथून मी आपल्याशी लाईव्ह बोलत आहे. तर या ठिकाणी काल सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस चतुर्थीनिमित्त श्री गणेशाच्या चतुर्थीच्या प्रसादाचा लाभ घेतला. तर त्यावेळेस गावातील आनंद कशा स्वरूपाचा असतो हे दाखवण्यासाठी हा व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. त्याचबरोबर या ठिकाणी या साष्टे पिंपळगावमध्ये हे छत्रपती शिवाजी महाराजांचं भव्य दिव्य असं स्मारक या मराठा योद्ध्यांनी मनोजदादा जरांगे यांच्या नियंत्रणाखाली सुरू केलं. तसेच अखंड हरिनाम सप्ताहही या सुंदरशा साष्टे पिंपळगाव गावामध्ये सुरू आहे. आणि काल सतरा रोजी संकष्ट चतुर्थीनिमित्त सिद्धी गणेश सिद्धिविनायक गणेश मंदिर या ठिकाणी गावाच्या बाहेर असलेले हे गणेश मंदिर या ठिकाणी अशा पद्धतीने सुंदरशा पंगती बसल्या होत्या. तसेच आता हा आपण या गावामधील सप्ताहाच्या मंडपात आहोत आणि या ठिकाणी सुद्धा आम्ही सुंदरशा प्रसादाचा लाभ या ठिकाणी घेतलेला आहे. सोबत ग्रामसेवक तसेच आमचे ग्रामरोजगार सेवक आणि या गावचे सरपंच आणि इतर नागरिक अशा पद्धतीचा आनंद या सुंदर सप्ताहामध्ये घेत असताना त्यानंतर मनोजदादा जरांगे आज दिनांक एकोणीस रोजी या ठिकाणी उपस्थित झाले आणि त्यांच्यासोबतचा हा प्रसंग ज्यामध्ये तुम्हाला आम्ही त्यांच्यासोबत दिसत आहोत. मनोजदादांनी या सप्ताहाला काय बोलले त्याबद्दल आपण ऐकूयात.
माता माऊल्या असं सगळं आपलं गाव पिंपळगावात आपलं एक माणूस घर नाही राहिलं पाहिजे, रात बी नाही कधी. हा, सगळं गावचे गावच येतं तिकडं. तुम्हीच मायबाप म्हणून प्रत्येक वेळेस पाठीमागं उभा राहतात. पंचवीस तारखेला सुद्धा आपण सगळ्यांनी अंतरवालीत एक दिवस काम बुडून सगळ्यांनी पूर्णचे पूर्ण गावकरी या. पुन्हा एकदा या सप्ताहाच्या निमित्तानं तुम्हाला शुभेच्छा देतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.